जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कंडारी खुर्द येथे भारतीय प्रजासत्ताक दिन व मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकूचा कार्यक्रम व महिला भगिनीचा सांस्कृतिक महोत्सव संपन्न. बदनापूर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कंडारी खुर्द येथे भारतीय प्रजासत्ताक दिन व मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकूचा कार्यक्रम व महिला भगिनीचा सांस्कृतिक महोत्सव सरपंच सौ अलका भरत खाडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी महिलांसाठी लिंबू चमचा, संगीत खुर्ची असे विविध प्रकारचे खेळ ठेवण्यात आले होते. या लिंबू चमच्यामध्ये रेवती पांडुरंग ढाकणे हिने पहिला नंबर तर लक्ष्मी महादेव ढाकणे हिने दुसरा क्रमांक पटकाविला. तर संगीत खुर्चीमध्ये मीरा रामेश्वर ढाकणे हिने पहिला तर मीरा रावसाहेब ढाकणे यांनी दुसरा क्रमांक पटकाविला. सरपंच सौ अलका भरत खाडे यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत उपसरपंच, सदस्य, कर्मचारी, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक व महिलांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होती.
चला चला, खूप छान असा खेळ रंगात आलेला आहे. अरे ताई आउट झाल्या. टाळ्या वाजवा आता ताईसाठी. चला, अगोदरच बसू नका, ढोल वाजल्यावर बसायचं, पळू नका.